बार्शी शहरामध्ये ज्या अनेक योजना शासनाच्या राबवल्या गेल्या त्यामध्येच रमाई घरकुल योजना एक आहे आणि या योजनेच्या माध्यमातून आपल्या जयशंकर मिलसमोर लहुजी काय लहुजी चौकात या ठिकाणी 2000 घरकुलं अत्यंत सुंदर पद्धतीनं, आकर्षक पद्धतीनं साकार झालेली आहेत की आम्हाला सुद्धा कधी वाटत नव्हतं की हे चित्र असं बघायला मिळेल, परंतु ते साकार झाले आणि ते करण्याचं काम या भागातले आपले चळवळीतले कार्यकर्ते नगरसेवक नवनाथ चांदणे यांनी अत्यंत जिद्दीनं, चिकाटीनं, संघर्षानं ते पूर्ण केलेलं आहे. आणि त्या घरकुलाच्या संदर्भातच ज्या पद्धतीनं 16-17च्या घरकुलांना 1 लाख रुपये वाढीव अनुदानाचा लाभ मिळतोय, त्याच पद्धतीनं हे जुने 12, 13, 14चे घरकुल जे आहेत त्यांना सुद्धा तो लाभ मिळावा अशा पद्धतीची एक रास्त मागणी, न्याय मागणी आणि जी शासन निर्णयच आहे त्याची व्यापक अंमलबजावणी करावी एवढीच मागणी त्याच्यामध्ये आहे. त्याचबरोबर बाळेश्वर नाक्याला या ठिकाणी जी वस्ती आहे मातंग समाजाची अनेक वर्षापासून, त्या वस्तीला या ठिकाणी जे आरक्षण होतं ते राबवलं गेलं नाही, ते आरक्षणसुद्धा आता बदललं गेलं आणि म्हणून ती वस्ती त्या ठिकाणी कायम करावी, ती अधिकृत करावी, त्याही ठिकाणी ती घरकुल योजना राबवावी अशा पद्धतीची सुद्धा एक मागणी दुसरी आहे. तिसरी मागणी राणा कॉलनी तुळजापूर रोड त्या ठिकाणी मातंग समाजाची घरं आहेत. आज ST डेपोचं आरक्षण होतं नाही, आज नाही होतं, ते रद्द झालेलं आहे. ते रद्द झालेलं असताना सुद्धा घरं उठवण्याचा, त्या ठिकाणी बेघर करण्याचा प्रयत्न काही प्रवृत्तींचा दिसतोय आणि म्हणून त्याला विरोध करून त्या ठिकाणची सुद्धा घरं अधिकृत करावी अशा पद्धतीची मागणी घेऊन त्या ठिकाणी आणि ही जी घरकुल आहेत रमाई योजनेची किंवा ही जी सगळी विकर शिक्षणाची घरकुल आहेत यांची घरपट्टी जी वाढलेली आहे घरकुल झाल्यानंतर, स्लॅबची घर झाल्यानंतर, तर ती घरपट्टी 100 रुपयेच असावी की जी सोलापूरच्या वेळी घरकुल 33,000 घरकुलांना त्या ठिकाणी केंद्र शासनाने केलेलं आहे, त्या धर्तीवर या घरांना सुद्धा 100 रुपये घरपट्टी करावी अशा रास्त मागण्या घेऊन आणखी समाजाच्या इतर काही मागण्या घेऊन 24 तारखेला जिल्हाधिकाऱ्यासमोर एक पहिला इशारा म्हणून धरणे आंदोलन एक आम्ही या ठिकाणी चांदणे मेंबरच्या नेतृत्वाखाली बार्शीकर या ठिकाणी करतात. आम्ही सगळेजण त्या आंदोलनामध्ये सहभागी आहोत आणि त्या आंदोलनाला या बार्शी तालुक्यातील सर्व समाज बांधवांनी, परत त्याचबरोबर पंढरपूर तालुक्यातील, अक्कलकोट तालुक्यातील, या मोहोळ या सगळ्या तालुक्यातील समाज बांधवांनी या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात यशस्वी करावं अशा प्रकारचं एक नम्रतेचं आवाहन मी तमाम समाज बांधवांना सगळ्यांना का या ठिकाणी आपल्या सगळ्याच्या माध्यमातून करू इच्छितो.